हॅलो नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर हे पहा, आज आपण कारल्याची भाजी करणार आहोत, कारल्याचे काप करणार आहोत. खूप छान आणि टेस्टी लागतात. मी कारल्याच्या भरपूर अशा रेसिपी टाकलेल्या आहेत. आता ही थोडी वेगळी आहे. हे, हे मोठं एक कारलं आहे, त्याच्या आपण आहे ना आता दोन फोडी करून घेणार आहोत. हे पहा, साईडच्या दोन्ही बाजूचं काढायचं आहे आणि त्याच्या ना आपण अशा लांब लांबट लांबट असे काप करून घ्यायचे आहेत. हे पहा, ह्या पद्धतीने असे काप करून घ्यायचे. तर सर्व कारल्याचे ना मी असेच काप करून घेते. हे पहा, आता सर्व कारल्याचे मी असेच काप करून घेते. हे पहा, यातल्या ज्या कडक बिया आहेत ना त्या काढून घ्यायच्या आहेत. जास्त कडक नसतील तर त्या तशाच ठेवायच्या. आता स्वच्छ असे काप आपण आता धुवून घेऊया. याच्यावर आहे ना थोडंसं आपण मीठ घेऊ घालू, थोडीशी हळद घालूया. छान असं असं चोळून घ्यायचंय आणि पाच ते दहा मिनिटं ठेवायचं असंच आणि नंतर धुवायचंय. हे पहा, म्हणजे याचा जो कडवटपणा आहे ना कमी होतो. तर मी हे असंच ठेवतेय पहा दहा मिनिटं तरी. तर हे पहा, मी चार चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे छान असं. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय, थोडीशी हळद पावडर, लाल तिखट चवीनुसार तुम्हाला कमी जास्त कसं पाहिजे तसं, अर्धा चमचा धना पावडर. हे बघा, एव्हरेस्टचं आहे ना मी आमचूर पावडर घेते, अर्धा चमचा तरी आमचूर पावडर घ्यायची आहे. त्यांनी खूप छान अशी टेस्ट येते. आणि ही साखरची थोडी बारीक केलेली साखर आहे ती घालायची आहे. सगळं हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, छान असं मिक्स करून झालेलं आहे. आता हातानेच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. आता हे पहा कारलं दहा पंधरा मिनिटं असं ठेवलेलं होतं मी हळद मीठ लावून. आता ते मी धुवून घेते. तर हे पहा स्वच्छ असं आपण कारलं आता धुवून घेतलेलं आहे. आता काय करणार आहोत आपण, हे पहा ह्या पिठामध्ये ना प्रत्येक काप असा व्यवस्थित कोट करायचा आहे. तर सगळे काप असं कोट करून घेऊया. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आणि छोटी छोटी कारली असली ना तर त्याच्यात छान असे काप करता येतात आपल्याला लागेल त्या आकारामध्ये. आता हे एकच मोठं कारलं होतं म्हणून ह्या पद्धतीचे काप झाले. आता हे पहा आपला तवा गरम झालेला आहे. तर हे पहा तवा गरम झालेला आहे. आपण त्याच्यावर तेल घालून घेऊया. असं तेल सोडून घ्यायचंय, पसरून घेऊया असं व्यवस्थित. तसे आपण एक एक फोडी ठेवून घेऊ. तुम्ही ना साखरेऐवजी गुळ गुळाची पावडर पण घालू शकता किंवा हे तळून पण घेऊ शकता. पण आपल्याला हेल्दी करण्यासाठी आपण तळणार नाहीये. हे पहा सर्व फोडी ठेवून घ्यायच्या. तेल घालून थोडं थोडं तेल सोडून छान असं आपण कारलं शिजून घेणार आहोत. एकदम क्रिस्पी आणि चवीला पण एकदम चांगली अशी चव लागते अशी अशा पद्धतीने कारलं केल्यावर. न आवडणारे सुद्धा असे अशा पद्धतीने कारलं केल्यावर खा खातील. हे पहा आता साईडने आपण तेल सोडून घेऊया. आमचूर पावडर नक्की वापरा, त्याने खूप छान टेस्ट येते. आता आपण असं शिजून देणार आहोत. हे पहा आता हे काप आपण उलटे करून घेऊया. सर्व आपण मध्यम गॅसवरच करायचं आहे, नाही तर करपू शकतं. थोडा वेळ लागतो शिजायला, त्यासाठी कारल्याचे काप आहे ना पातळ पातळ काप कापून घ्यायचे. आता पुन्हा आपण थोडे थोडं तेल सोडत सोडूया.
आता हे थोडं थोडं आपलं राहिलेलं पीठ आहे ना ते थोडं थोडं घालायचं आहे प्रत्येक कापावर. ह्या पद्धतीने तुम्ही करून बघा, खूप छान लागतं. आणि तुम्हाला आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे माझ्या रोज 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 नवीन नवीन रेसिपीचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आता हे शिजण्यासाठी ना आपण झाकण ठेवूया. आता दोन मिनटं असंच ठेवायचं बारीक गॅसवर, नंतर चेक करायचं मग. तर हे पहा, आपण आता झाकण काढून पाहूया शिजले का बघूया. हे पहा, मस्त असं शिजलेलं आहे कारलं आपलं. जर तुम्हाला वाटलं असेल थोडं कच्चं राहिलं तर पुन्हा आपण दोन मिनटं झाकून ठेवायचं. आता आपलं हे झालेलं आहे कारलं. हे पहा, आपली ही रेसिपी, कारल्याची रेसिपी तयार.